निसर्गाचा लहरीपणा आणि कमी जास्त असलेला बाजारभाव यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. शेतकऱ्यांचा वाढता उत्पादन खर्च यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढलेल्या दिसत आहेत. शेतकऱ्यांना शेतीच्या खर्चावर किती टक्क्यापर्यंत कर द्यावा लागतो याचीच माहिती आपण पाहूया. बी पेरल्यापासून शेतमाल विक्रीपर्यंत लागणाऱ्या विविध करांनी शेतकऱ्यांचे अर्थकारण बिघडल्याचे दिसत आहे. खते, कीटकनाशके, अवजारासह पाच ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी आकारणी केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचा हेक्टरी उत्पादन खर्चही वाढल्याचे दिसत आहे. कोणत्या वस्तूवर किती टक्के जी एस टी आकारणी केली जाते ते सविस्तर बघू. ट्रॅक्टर स्पेअर पार्टवरती बावीस ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी आकारली जाते. त्यामुळे ट्रॅक्टर मेंटेनन्सचा खर्चही शेतकऱ्यांचा वाढतो. कीटकनाशकावरती अठरा टक्के जी एस टी आकारले जाते. शेती अवजारे बारा ते अठरा टक्केपर्यंत जी एस टी आकारली जाते. शेती पंपावरती अठरा टक्के जी एस टी आकारली जाते, तर फवारणी पंप बारा ते अठरा टक्क्यापर्यंत, पी व्ही सी पाईप बारा ते अठरा टक्क्यापर्यंत जी एस टी आकारली हो होते. ठिबक सिंचन साहित्य बारा टक्के जी एस टी आकारला जातो. सेंद्रिय खतावरती सुद्धा बारा टक्के जी एस टीची आकारणी होते, तर रासायनिक खतावरती पाच टक्के आकारणी होते. लागण्यासाठी डिझेलचा वापर होतो, त्यावरही सुद्धा पाच टक्के जी एस टी आकारणी केली जाते. व्यापाऱ्याकडून वसूल केलेल्या जी एस टीचा परतावा हा शासनाकडून व्यापाऱ्यांना मिळतो, परंतु शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च वाढत आहे, त्या प्रमाणात शेतकऱ्यांना उत्पन्न मिळत नाही. शेतकऱ्यांना जी एस टीच्या कक्षेमध्ये घ्यावे किंवा शेतकऱ्यांचे सर्व साहित्य किंवा शेती उपयोगी साहित्य जी एस टी मुक्त करावे अशी मागणी शेतकऱ्यामधून होत आहे.